2.5 लिटर पेट्रोलमध्ये एक मोटरसायकल 162.5 किलोमीटर अंतर जाते, तर 455 किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती लिटर पेट्रोल लागेल? चला आपण ही मांडणी करूयात आणि बस काही कॅल्क्युलेशन्स केले की आपलं उत्तर लगेच येतं. आता 2.5 लिटर पेट्रोल म्हणजे काय म्हणता येईल, दोन्ही पद्धतीने लिहिता येईल. 2.5 असंही आपल्याला अडीच लिहिता येतं किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आपण लिहू शकता. 2.5 लिटर याच्यामध्ये काय म्हणत आहेत, 162.5 किलोमीटर एवढी गाडीचा प्रवास होतो. तर मग असं विचारलं आहे की 455 किलोमीटर जाण्यासाठी म्हणजे 455 किलोमीटरसाठी जर पाहाल तर पेट्रोल किती लागतं. पहा, तिरकस गुणाकार करता येतो आणि जे ही संख्या आहे ती भागाकारात असेल, म्हणजे आपण असं करू शकतो 455 गुणिले 2.5 छेदामध्ये असणार आहे 162.5. पॉईंट एक एक नंतर असल्यामुळे दोघांचे आपण पॉईंट कटवू शकतो. 5 5 आहेत तर आपण पाचच्या कसोटीनुसार इथे आपण कटवत जाऊयात. 5 5 25, 5 त्रिक 15, 5 दुने 10, 5 5 25. ठीक आहे. मग आता परत हेच काम, 5 1 5, 5 सख 30, 5 5 25. आता परत तिथं क्लिअर म्हणून मांडून घेऊयात. 455 छेद 65 शिल्लक आहे, परत 5ने भाग जातो, 5 1 5, 1 शिल्लक आहे, 5 त्रिक 15, 5 8 40, खरं तर 5 9 45 म्हणूयात आपण, 45 आहे तसं, आणि 5 1 5, 13 1 13, 13 सती 91, म्हणजे आमचा पूर्ण कटून कॅल्क्युलेशन झाल्यानंतर फक्त 7 उत्तर येतं. याचा अर्थ 2.5 लिटर पेट्रोलमध्ये जी गाडी 162.5 किलोमीटर जाते ती गाडी 455 किलोमीटर जाण्यासाठी 7 लिटर इतकं पेट्रोल लागतं. तर 7 लिटरचा पर्याय म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं अपेक्षित उत्तर असणार आहे, 7 लिटर.